जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news आणि IBM TV 9. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहो आणि संविधान चौकामध्ये मोठ्या उत्साहात जो आहे आज संविधान दिन साजरा करण्यात येत आहे. लहान मुलं असो की मोठे वयस्क असो की म्हातारे असो, युवती असो, युवक असो, सगळ्यांनी या ठिकाणी येऊन जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. वरिष्ठ पत्रकार अजय मेश्राम यांचे सुपुत्र आहे माझ्यासोबत दीक्षांत. आपण बघू शकता एकदम दीक्षांत जे आहे एकदम सुटाबुटामध्ये आलेला आहे. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं फाटकं असावं पण नेटकं असायला पाहिजे. म्हणजे जे पूर्वी आम्ही आमचे राहणीमान जे होतं ते अत्यंत गलिच्छ होतं, पण बाबासाहेबांनी जेव्हा आम्हाला सांगितलं तेव्हापासून आम्ही अशा सुटाबुटात राहायला लागलो आणि आम्हीच नाही तर आमची मुलं पण सुटाबुटात लागतो. दीक्षांत, जय भीम.
हा सर. जय भीम सर.
काय वाटते आज काय आहे काय इथे, तू आला कसा इथे?
आजच 26 नोव्हेंबर आहे. बाबासाहेबांनी आपल्याला आजच कॉन्स्टिट्यूशन आलं होतं आपल्या भारताला. तर आज माझं स्पीच देण्याचं मन आहे. पप्पा आज घेऊन आले होते मला.
क्या बात आहे.
तर
काय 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 स्पीच देशील आज तू?
आज मी भारताचं प्रियंबल देणार आहोत जी बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे.
बरोबर, कॅमेऱ्याकडे बघून भारताचं प्रिएम्बल सांगतो.
मी उभा होऊन बोल.
इंग्रजीमध्ये सांगशील की हिंदीमध्ये सांगशील? उभा होशील?
इंग्रजीमध्ये.
इंग्रजीमध्ये. चला चला, इंग्रजीमध्ये. एक माईक सोडून दे, मी पकडतो. बाई, कॅमेऱ्याकडे बघ. हा.
Good morning, everyone. My name is Dikshant Ajay Meshram. I am studying in class 5B. Today I am speaking about the Constitution India's preamble. Now I am start my preamble. We the people of India, having solemnly resolved to constitute into India into all sovereign, socialist, secular, democratic republic, and to secure to all its citizens justice, social, economic, and political liberty of thoughts, expression, belief, faith, and worship, equality of status and opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity of the individual and the unity and the of the nation. In our Constituent Assembly, this 26th day of November 1949, do hereby adopt, amend, and cure to accept this Constitution. Thank you. Namo Buddhaya, Jai Bhim.
जय भीम. हे बघा, याला म्हणतात एक समज. कारण जेव्हा दीक्षांत जेव्हा भारताचं प्रिअम्बल वाचायचं होतं त्याला, त्याने बसून नाही वाचलं, त्याने उभे होऊन हे प्रिअम्बल वाचलं. हे एक महत्वाचं आहे. म्हणजे भारतीय संविधानामध्ये जे प्रिअम्बल जे आज त्यांनी वाचलं, आज संविधानाला त्यांनी इथे सलामी दिली, ते उभ्याने दिली आहे. हे एक महत्वाचं असते. छोटे लहान मुलं जरी असले पण एक समज त्यांच्यामध्ये आहे. दीक्षांत बस.
Thank you.
नक्कीच नक्कीच. कुठल्या वर्गामध्ये आहे तो?
Actually, Dr. B.R. Ambedkar gives us some formalities to we are in freedom right now because in 90s and 80s the British some peoples are we are in cage. Now we are in freedom because of these freedom fighters, the Constitution father Dr. B.R. Ambedkar, freedom fighters like Shahu Maharaj and Shivaji Maharaj, Chhatrapati, no, Jyotiba Phule, Fatima Shaikh, then Savitri Bai Phule, then this all freedom fighters gives us freedom. Gives us freedom. That why we are in freedom right now. Thank you.
नक्कीच दीक्षांत दादा, तू कोण्या वर्गात आहे सध्या?
मी आता पाचवी वर्गातील आहे.
बरं, पाचवी वर्गात आहे. काय तुझा काय संकल्प आहे, तू मोठा झाल्यावर तुला काय बनायचं आहे?
जे माझ्या पप्पाची इच्छा ती माझी इच्छा.
म्हणजे पप्पांची इच्छा, पप्पा आर्टिस्ट आहे, पत्रकार आहे, तू पण पत्रकार बनशील?
आता जे पप्पा बोलणार तेच.
नाही, पप्पाच्या भरोशावर तुला तुझं डिसिजन तुला घ्यायचं आहे.
तसं तर मला एक आर्मीमध्ये जायचं होतं, मिलिटरीमध्ये.
देशाची सेवा करायला.
हा, पण पप्पा आता जे म्हणणार तेच.
तुझा निर्णय नाही का?
आहे, पप्पा जर म्हणणार सायन्स घे तर डॉक्टर बनणार, जे पप्पा म्हणणार.
तुला काय बनायचं आहे हे सांग तू, पप्पाचं सोडून दे, तुला काय बनायचं आहे?
मला तर आता हेच बनायचं आहे, मिलिटरी मॅन.
अच्छा, तुला मिलिटरीमध्ये जायचं, देशाची सेवा करायची आहे, पण पप्पा तुला जाऊ देत नाही सेवेमध्ये.
आता नाही.
मनाई करतात तुला. आता पकडलं ना मी तुला बरोबर? हा.
हो.
नाही, आज बाबासाहेबांनी सांगितलं ना आपल्याला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, जा.
संघर्ष.
म्हणून ते म्हटलं, म्हणून कुठल्या मोठ्या म्हणजे मोठा अधिकारी तुला बनायचा का बाबा? IPS अधिकारी, IAS अधिकारी असे आपल्या याच्यामध्ये राहतात की जे आपण सर्वसामान्य जे जनता राहते, आपण त्याची सेवा करू शकू.
तसं तर माझ्या दादाचं पण स्वप्नच होतं IAS, IPS वगैरे.
दादाचं होतं ना स्वप्न, मग ते पूर्ण करणार
आणि हो. हो, करणार.
की पप्पाचं मग ऐकणार?
माहित नाही.
अच्छा, चला चला, नक्कीच त्याचं आहे स्वप्न त्यांचं आणि तो पाचवीतच आहे, पण त्याच्या मानाने जो त्याचे विचार आहे ते ग्रेट विचार आहे आणि इंग्रजी तर एकदम ग्रेट आहे, कारण मला इंग्रजी येत नाही. आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलो तेव्हा इंग्रजी नव्हती. पण नक्कीच दीक्षांत, तुला शुभेच्छा आणि तू खूप मोठा माणूस बनो. तुझ्या पप्पासोबत थोडी बोलतो. मेश्रामजी आहे पत्रकार. हा, तुम्ही एकंदरीत दीक्षांनी सांगितलं, बस ना, बस ना, बस ना, बस ना, बस ना. दीक्षांनी, जय भीम, जय भीम. दीक्षांनी सांगितलं तर तुम्ही दीक्षांतवर दबाव टाकता असं वाटते शिक्षणाच्या संदर्भात, खरं?
हो, अगदी बरोबर, अगदी बरोबर. कारण की आताची शिक्षण प्रणाली जर बघितली सर, तर एवढी कठीण होऊन बसलेली आहे. मुख्य म्हणजे कसं की मनुवाद्यांनी निव्वळ आपल्या शिक्षण प्रणालीवरच वार केलेला आहे.
बिलकुल.
एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्याला बाबासाहेब कळत होते, ज्यावेळेस आपण त्या चळवळीमध्ये काम करायचो, ते आपल्या लेकरांना माहिती होऊ द्यायचं नाही असा या लोकांनी जेव्हा जंग टाकला. आणि त्यावेळेस कसं झालंय की मुख्य म्हणजे आपल्या यांच्या पाठ्यपुस्तकातून बाबासाहेबांना कुठेतरी काढून टाकलं या लोकांनी. तर आधीचं जे शिक्षण होतं ते आता शिक्षण राहिलेलं नाही आहे. आता फक्त ते त्यांचे विचार टाकतात लोकांच्या मनात आणि मुलांच्या मनामध्ये, बाल मनामध्ये ते त्यांचे विचार रुजवतात, मनुवादी विचार. तर त्याला कुठेतरी आपण आधीसारखी मिलिटरी शासन राहिलेलं नाही साहेब. मिलिटरीतलं जर तुम्ही जर बघाल तर मिलिटरीमध्ये कसे की आजही तुमचे यूट्यूबवरती व्हिडिओज व्हायरल होत आहेत. मिलिटरीमध्ये आज काय चालू आहे, अग्निवीर जे आता माहिती असेल तुम्हाला, अनभिज्ञ नाहीत आपण त्याबद्दल, परंतु त्या आजच्या परिस्थितीला त्या लोकांची काय अवस्था आहे, तिथे सुद्धा किती जातीभेद या लोकांनी टाकून ठेवलेला आहे.
नाही, पण मग आजच्या ज्या मुलांनी आहे नेमकं काय वाटतं तुम्हाला, म्हणजे काय शिक्षण काय घ्यायला पाहिजे मग?
मुलांनी शिक्षण घ्यायला पाहिजे म्हणजे हे की तुमचं शालेय शिक्षणासोबतच आजूबाजूच्या परिसरामध्ये जे घडतंय त्यामध्ये जाणीवपूर्वक राहून आपण समोर आपल्याला काय बनायचं आहे ते तुम्ही ठरवायला पाहिजे. आपण कुठे आपण कमी पडतो, व्यवहारिकमध्ये व्यवहारिकता जी आहे ती लेकरांनी शिकलेली पाहिजे. आपल्या समाजावरती कोणत्या पद्धतीने दबाव आणला, कोणत्या पद्धतीने दबाव टाकण्यात येत आहे, या पद्धतीचं शिक्षण आज चळवळीचं शिक्षण हे पोरांना दिलं पाहिजे.
नाही, चळवळीचं शिक्षण आहेच ना बा. कारण फुले, शाहू, आंबेडकर यांचे जे विचार आहे ते बिलकुल म्हणजे लोक नारे देतात, जब तक चांद सूरज रहेगा बाबा तेरा नाम रहेगा, असं ते त्यांचं साहित्य राहणारच आहे.
हो, अगदी बरोबर. बरोबर आहे. हो
त्याच्यामुळं शिक्षणात जरी त्यांनी काही थोडाफार बदल केला असेल पण हे साहित्य जिवंत आहे.
हो, बरोबर.
अशा वेळी आपण आपल्या मुलांना हे साहित्य वाचून आपल्या मुलांना जे आहे मोठं करू शकतो ना.
नक्कीच नक्कीच. परंतु सर मला सांगा, कधीपर्यंत हे साहित्य तुमचं जिवंत राहणार आहे? आज नालंदा इथली विद्यापीठ 6 महिन्याच्या वरती जळत राहिली, परंतु तिथलं ते मिटवू शकले नाही. विचार करा, आपले विचार संस्कृती जाळण्यात त्यांना यश आलं. त्याच पद्धतीने मनुवाद्यांनी आपले जे हे जे आहे शैक्षणिक जी धोरण बाबासाहेबांनी जी मोड बांधली होती की इथल्या प्रस्थापित लोकांना, माझ्या समाजाला शिक्षणामध्ये समोर येऊन कुठेतरी आपला समाज हा प्रगती करेल, हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. परंतु ते स्वप्न पूर्ण होताना दिसत नाही आहे साहेब.
नाही, पण शिकले ना, भरपूर शिकले ना आपल्या समाजामध्ये, IAS, IPS,
शिकून काय फरक झाला? शिकून काय फरक झाला साहेब?
प्रशासनामध्ये पण बरेचसे लोक आहे, डॉक्टर आहे, वकील आहे.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. परंतु त्यांनी
बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं तर त्याचा परिणाम तर झालाच आहे ना.
हो हो, परंतु त्यांनी समाजाप्रती आपली भूमिका निभावली का असं तुम्हाला वाटतं का? जे आपले मुलं, आपली मुलं, आपली बायका पोरं आणि आपलं घर या पलीकडे हे लोक गेले नाहीत ना सर?
नाही, ती त्यांची कमीपणा आहे. नाही, नक्कीच जे मेश्राम सरांनी जे सांगितलं ते खरं आहे.
नाही का?
जे आमच्या समाजामधले जे अधिकारी आहेत, मोठे मोठे अधिकारी आहेत, त्यांनी समाजाप्रती आपली जे भूमिका आहे ती निभावली नाही, म्हणून जे आताची जे दशा आलेली आहे ती आलेली आहे. पण नक्कीच आमचे जे असे लहान मुलं जे आहेत ते आजही काही मागं नाही आहे, ते शिक्षणामध्ये एक नंबरवरच आहे. तो रोखण्याचा जरी प्रयत्न होत असेल पण तरी आमचे विद्यार्थी मात्र हे एक ए ग्रेडचेच विद्यार्थी आहे आणि राहतील. आणि शिक्षणामध्ये जो काही बदल घडते त्यावर जे आमच्या समाजातले जे वरिष्ठ बुद्धिजीवी जे लोक आहेत त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे असंच मेश्रामजी यांचं म्हणणं आहे.
अगदी बरोबर, अगदी.
तर नक्कीच बघत राहा WBS news, IBM TV 9. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
Jai Bhim.